लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन, ज्यांनी दलित वर्ग खास करून मुंबईचे गिरणी कामगार यांच्यासाठी काम केलेलं, गिरणी कामगारांच्यासाठी त्यांना न्याय मिळावा, हक्क मिळावा यासाठी ज्यांनी चळवळ उभी केली, असे आपल्या इथून जवळच वाटेगाव असणाऱ्या या गावचे अण्णाभाऊ साठे एक दलित कुटुंबामध्ये जन्म घेऊन सुद्धा शिक्षण अवघ्या दीड दिवसाचं, परंतु त्यामध्ये सुद्धा समाजाला आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून, कादंबऱ्यांच्या माध्यमातून तसेच विविध शाहिरीच्या माध्यमातून समाजामध्ये चळवळ उभी करण्याचा आणि समाजामध्ये सुधारणा घडवून आणण्याचा, शिक्षणाविषयी प्रेम निर्माण करणारा असं हे व्यक्तिमत्व, त्यांचा आज स्मृतिदिन आपण आपल्या विद्यालयामध्ये साजरा करत आहोत. त्यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक यांना मी कृपया विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे.